पेणच्या नागरिकांना नम्र विनंती करतो की कृपया पाणी उकळून व गाळून प्यावे. तसेच रस्त्यातून चालताना पाणी पुरवठा करणारी वॉल चेंबर्स उघडी असून त्याच्यावर झाकण नाहीत, तरी चालताना सांभाळून चालावे व वाहनधारकांनी वाहने जपून चालवावीत, असे आवाहन बृहन्मुंबई महानगरपालिकेचे निवृत्त सहाय्यक जल अभियंता जीवन शंकर पाटील यांनी पेण शहरातील नागरिकांना केले आहे. जीवन पाटील हे पेण शहरातील शिक्षक सोसायटीमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांनी मुंबई सारख्या शहराला मुबलक शुद्ध पाणी पुरवठा केला आहे. मात्र पेण शहरात अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी तात्काळ मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून तात्काळ उपाययोजना करण्यासाठी सांगितले. तसेच यासाठी माझे काही सहकार्य लागले तर मला सांगा, मी नक्कीच आपल्या सोबत राहून मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या समस्या महिनाभरात मार्गी लावणार असल्याचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी आश्वासन दिले. जोपर्यंत या समस्यांचे निवारण होत नाही तोपर्यंत पेण शहरातील नागरिकांनी पाणी उकळून व गाळून घ्यावे, असे आवाहन जीवन शंकर पाटील यांनी केले आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.